नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल, मीही बरी आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ पण तुम्हाला सांगते, प्रत्येकासाठी उपयुक्त असा व्हिडिओ आहे आजचा ब्लॉग, तर नक्की प्रत्येकाने हा ब्लॉग बघा. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा विषय पण प्रत्येकासाठी आहे, चेहऱ्यासाठी, कारण पिंपल्सचा ना बहुतेकांना खूप प्रॉब्लेम होतो. भरपूर जणांना पिंपल्सचा प्रॉब्लेम होतो आणि भरपूर असे प्रॉडक्ट्स वापरून वापरून वैतागून जातात की पिंपल्सला काही फरकच पडत नाही आहे, काय करावा काय करावा. तर तुम्हाला सांगू, 20 वर्ष अगोदर इतके पिंपल्स आले होते ना, इतके पिंपल्स आले होते चेहऱ्यावर आणि नको नको त्या क्रीम मी वापरल्या. 100 रुपयापासून, 150पासून, 200पासून, 250पासून तर 500 रुपयापर्यंत मी भारी भारी क्रीम वापरून बघितल्या, पण पिंपल्सला काही फरक पडत नव्हता. तुम्हाला सांगू तर एकदा असंच एक मुलगी आली, तर ती सहज मला म्हणाली म्हणे, काय झालं गं चेहऱ्यावर इतकं पिंपल्स आले, पूर्ण चेहरा तुझा भरून गेला पिंपल्सने, तू काय करत नाही आहे का चेहऱ्याला? म्हटलं अगं मी इतक्या भारी भारी क्रीम वापरून बघितल्या पण मला काही फरकच जाणवत नाही आहे, काय करू मला काही कळत नाही आहे. आणि जी मुलगी मला विचारत होती ना, तर ती पार्लरमध्ये जॉबला होती. तर बोलता बोलता तिने सहज मला सांगितलं, तू कशाला एवढं क्रीम वापरते, तुला मी एकदम साधा आणि सोपा उपाय सांगते, तू फक्त करून बघ, तुला लगेच फरक जाणवणारच जाणवणार, तू करून बघ, फक्त उपाय तर करून बघ. तर मला थोडंसं बरं वाटलं, म्हणजे ती जेव्हा बोलली ना असं की मी तुला सांगते काहीतरी, लगेच तुला म्हणजे पिंपल्सला फरक पडेल. आणि तुम्हाला सांगू ना, खरोखर चेहरा इतका म्हणजे इतका म्हणजे खराब झाला होता ना, खूपच चेहरा खराब झाला होता आणि पूर्ण पिंपल्स म्हणजे इतके पिंपल्स होते ना, तर असा हात स्वतःच्या चेहऱ्याला हात लावायचंसुद्धा म्हणजे आता बोलायला नको, पण ज्यांना प्रॉब्लेम होतो ना पिंपल्सचा त्यांनाच माहिती की कसं वाटतं. तर तुम्हाला सांगू, त्या मुलीने असा उपाय सांगितला घरगुती. थोडं त्या उपायामध्ये कसं आहे, कोणी कोणी आळसही करतं आणि करतात येतो, प्रत्येकाला कंटाळा येतो की असं कोण दिवसातून 3-3 वेळा करणार असं तसं इतकं. तर तो उपाय कसा आहे माहिती का, ती वस्तू आपण घरामध्ये खाण्यामध्ये वापरतो आणि उन्हाळ्यामध्ये ती खूपच वापरतो आपण खाण्यासाठी. त्याची लस्सी बनवतो, ताक बनवतो, मठ्ठा बनवतो. आता तुम्हाला सांगू, दहीचा प्रकार तिने मला सांगितला. मला म्हणाली फक्त दुकानातून दही घेऊन यायची आणि चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा.
आणि दही लेप लावल्यासारखं चेहऱ्याला लेप लावल्याप्रमाणे लावून घ्यायचं पूर्ण चेहऱ्याला. आणि चांगलं 20 मिनटं असं हवा लागू द्यायची चेहऱ्याला. वाळल्याच्या नंतर पण जेव्हा वॉश करणार ना चेहरा, तर अजिबात साबणीचा कुठलाही म्हणजे फेसवॉश वगैरे कोणताही प्रॉडक्ट वापरायचा नाही. फक्त स्वच्छ पाण्याने धुवून काढायची ती दही. असं दिवसातून 3 वेळा करायचं. तर तुम्हाला खरोखर विश्वास होणार नाही, मी केलंही दिवसातून 3 वेळा केलं, कारण खूप कंटाळून गेली होती मी पिंपल्सला, माहिती आहे. इतका मला वैताग आला होता ना ते पिंपल्सचा, खूप वैताग आला होता. आणि त्यात भारी भारी क्रीम वगैरे वापरल्या होत्या, त्याच्याने काही फरकच जाणवत नव्हता. काय करावा काय करावा असं बोलून बोलून म्हटलं जाऊ दे, जर फरक पडणार आहे तर थोडा मेहनत तर घ्यावं लागेल आपल्याला. कारण तुम्हाला माहिती आहे दहीचा प्रकार किती चिकट असतो. ती दही लावल्यावर सुकवल्याच्या नंतर जेव्हा आपण पाण्याने वॉश करतो ना, त्याच्यानंतर पण चेहऱ्यावर त्याचा चिकटपणा असतो. आणि तुम्हाला सांगू, मेन तोच पॉईंट आहे याच्यामध्ये दहीचा, की जेव्हा आपण ते वॉश करतो ना, साबण वगैरे वापरायची नाही, साबण न वापरता चेहरा वॉश करायचा. आणि जो चिकटा राहतो ना, ते 2-4 घंटे तरी ते तसंच ठेवायचं, बाहेर जायचंच नाही ते तसं केल्याच्या नंतर. एक तर सहसा रात्री करायचं, रात्री लावून घ्यायचं, 20 मिनटं थोडं वाळू द्यायचं, वाळल्याच्या नंतर मग वॉश करून लागलं तर झोपून जायचं. म्हणजे कसं रात्रभर ते चिकटा आपल्या चेहऱ्यावर राहतो. आणि खरोखर त्याच्याने फरक पडला मला माहिती आहे. कंटिन्यू मी 15 दिवस केलं होतं आणि 15 दिवसात तुम्हाला सांगू ना, पूर्ण पिंपल्स चेहऱ्यावरचे गायब झाले. आणि आज 20 वर्ष झाले त्या गोष्टीला, 20-22 वर्ष. त्याच्यानंतर काय मला असे पिंपल्स आलेच नाही आहे. तरी मला असं एखाद्या वेळेस कधी आठवण आली ना, तर सहज म्हणून पण मी दही लावून घेते चेहऱ्याला, कारण त्याच्याने आपल्याला इफेक्ट तर काही आहेच नाही, घरगुती उपाय असल्यामुळे. त्याच्याने ॲलर्जी होणार नाही दहीने, काहीच नाही आहे. मग पिंपल्स असले किंवा नसले असंही तुम्ही लावू शकता चेहऱ्याला. पण ज्यांना पिंपल्सचा प्रॉब्लेम असेल ना, तर त्यांनी कंटिन्यू 15 दिवस दिवसातून 3 वेळा नक्की ट्राय करा आणि त्याचं खरंच रिझल्ट चांगला आहे, कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. म्हणून तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मला असं वाटलं की माहिती द्यावा, कारण भरपूर असे जुन्या मी स्वतः म्हणजे स्वतः अनुभव घेतला आहे आणि मी स्वतः ते स्वतः ट्राय केलेला आहे चेहऱ्यावर आणि मला माहिती की त्याच्यामुळं प्रॉब्लेम तर काही होणार नाही आहे.
मग जी माहिती आपल्याला आहे, घरगुती माहिती आहे, आणि याच्या अगोदर मी क्रीमचं पण वगैरे दाखवलं आहे, तर ते पण तुम्हाला सांगू, त्याच्यात पण केमिकल वगैरे काहीच नाही आहे. ती क्रीम पण चांगलीच आहे. आणि तुम्हाला सांगू, त्या क्रीमची प्राईस तर एकदम 35 रुपये क्रीमची प्राईस आहे. याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये दाखवलेला आहे मी. पण हा दहीचा उपाय जर तुम्हाला सांगितला ना, खरोखर सांगते, मी स्वतः म्हणजे अनुभव घेतला आहे त्या दहीचा, म्हणून तुम्हाला सांगते की ज्यांना पण सतत पिंपल्स चेहऱ्यावर येत असतील त्यांनी नक्की हा उपाय ट्राय करा. आणि हा उपाय ट्राय केल्याच्या नंतर खरंच सांगते बघा तुम्ही, पिंपल्स कमी होतात होतात म्हणजे चेहरा एकदम क्लीनच होऊन जातो, इतकं म्हणजे फरक आहे दहीचा. आणि तुम्हाला सांगू, माझ्या चॅनलवर तुम्हाला केमिकलचे वगैरे केमिकल असेल असं मी प्रॉडक्टची माहिती देणारच नाही आहे, कारण मी स्वतः केमिकलचे वस्तू आजपर्यंत वापरले नाही आहे. आणि हे पार्लरमधले जे वेगळे वेगळे प्रॉडक्ट्स राहतात केमिकलचं, कारण ते पण मी कधी वापरले नाही आहे, कारण मला मुळात पहिल्यापासून त्या गोष्टीमध्ये इंटरेस्टच नाही आहे आणि मी कधी वापरत पण नाही आहे. फक्त ते पिंपल्ससाठी मी इतकी वैतागली होती ना त्या 22 वर्षा अगोदर, आणि माझ्या जीवनामध्ये मला पिंपल्स चेहऱ्यावर कधीच झाले नव्हते एवढे. पण म्हणतात ना, एखाद्या वेळेस होतो प्रत्येकाला प्रॉब्लेम, तर इतकं म्हणजे इतके हिशोबाच्या बाहेर चेहऱ्यावर प्रॉब्लेम, म्हणजे इतके पिंपल्स आले होते, खूपच वैतागून गेली होती मी. पण हे ज्या मुलीने मला सांगितलं होतं ना की तू दहीचं असं दिवसातून 3 वेळा कर, लावून 15-20 मिनटं थोडी सुकू द्यायची, आणि जसं लेप लावतो ना आपण बेसनाचं वगैरे, तसं दहीचं लावायचं. आणि लावल्याच्या नंतर सुकवल्याच्या नंतर साबणीचा वापर करायचा नाही ना फेसवॉश, काहीच वापरायचं नाही आहे. कारण त्या दहीचा मेन पॉईंट काय माहिती आहे, ते धुतल्यानंतर जे चिगाटा असतो ना चेहऱ्याला, त्याच्यातच खरं गुण पडतो माहिती आहे पिंपल्सला. आणि तुम्ही दही लावली आणि लगेच साबणीने चेहरा धुतला तर काहीच उपयोग होणार नाही आहे त्याचा, म्हणजे तुम्हाला फरक जाणवणारच नाही आहे ना, मग इतकं मेहनत करून काही उपयोग होणार नाही आहे. पण ज्यांना पण पिंपल्सचा जर प्रॉब्लेम होत असेल ना, तर त्यांनी एकदा नक्की ट्राय करा, कारण एकदम म्हणजे मी बोलतात ना गॅरंटी देऊन सांगते की त्याच्याने फरक जाणवतो, म्हणजे फरक पडतोच पडतो. आणि आजचा ब्लॉग माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, आणि तुमच्यासाठी मी असेच नवीन नवीन व्हिडिओ नक्कीच तुम्हाला अपलोड करत राहीन. आणि वातावरण तुम्ही बघू शकता किती छान असं वातावरण आहे.